छत्रपती संभाजीनगरमध्ये विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रदीप जयस्वाल, शिवसेना यांचा वाढदिवस आज उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष राजेंद्र भाऊ जंजाळ यांच्यासह विविध मान्यवर पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी आमदार जयस्वाल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी हिंदवी न्यूजच्या वतीने आमदार जयस्वाल यांची खास भेट घेण्यात आली. हिंदवी न्यूजचे प्रतिनिधी मनीष शेळके आणि कार्यकारी संपादक अक्षय ढोले यांनी या प्रसंगी त्यांची मुलाखत घेतली.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज हिंदवी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी आलो आहोत. लोकनेते आमदार आदरणीय प्रदीपजी जयस्वाल साहेब यांचा वाढदिवस या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात या ठिकाणी आदरणीय शिवसैनिकच नव्हे तर कट्टर शिवसैनिक म्हणून ज्यांची ओळख या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, असे आमचे राजेंद्रजी जंजाळ साहेब हे सुद्धा आहेत. या ठिकाणी आपण सर्वप्रथम ज्यांचा वाढदिवस आहे असे आमचे प्रिय नेते व लोकनेते आदरणीय प्रदीपजी जयस्वाल साहेब यांच्याकडून जाणून घ्या. साहेब, आज या ठिकाणी होऊ घातलेली जी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या ठिकाणी आपली शिवसेना वाघासारखी डरकाळी देणार.
या ठिकाणी खरं पाहिलं तर आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार, जिल्हा प्रमुख, त्याचबरोबर त्या भागाचे पूर्ण तालुका प्रमुख, शहर प्रमुख यांच्या सर्वांच्या माध्यमातून, कारण की सर्वच आमदार वगैरे आहे, यांच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महापालिका ही सर्व ताब्यात 100% या ठिकाणी घेणार आहोत.
साहेबांनी अतिशय 100% सांगितलं की या छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा भगवाच फडकणार. त्या संदर्भात आपण या शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत आदरणीय जंजाळ साहेब यांच्याकडून सुद्धा ऐकून घेऊया की साहेब, आपण कशा पद्धतीत आपले उमेदवार निवडतील यासाठी प्रयत्न करणार.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार ठरवण्याचा अधिकार हा पूर्णतः आमचे मुख्य नेते, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब त्यांचा आहे. त्यांनी दिलेलं उमेदवार निवडून आणण्याचं काम हे इथलचे सगळे स्थानिक नेतृत्व असतं त्यांचं आहे. आणि नक्कीच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपंचायत या सगळ्यांवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, मला एक विचारायचं आहे तुम्हाला, आपण महायुतीमार्फत लढणार की स्वबळावर लढणार?
ते त्याचा पूर्ण अधिकार नेत्यांचा आहे. आम्ही कार्यकर्ते, आम्ही फक्त काम करणार.
धन्यवाद. आपण बघत होता हिंदवी न्यूज चॅनल. या ठिकाणी आपण प्रदीप दादा जयस्वाल यांच्या वाढदिवसानिमित्त जमलो होतो. मी मनीष शेळके, समीत आहे अक्षय ढोले.